तर बघितलं तुम्ही, खूप सारे कमेंट आहेत. तर आता मी सगळ्यांचं आहे की जयश्री अगदी बरोबर उत्तर दिली हिंदी. तर काही हे परत ना असे खूप आहेत. जसं की मी हिंदीला तुम्हाला पढावं म्हणजे या माझ्या मुलांनाही सांगू शकत नाही मी की तू बोलू नको, बोल बाबा. अहो तुम्ही समजून तरी घ्या कुठं आहे, काय आहे, काय वेळ चालू आहे. आता महाराष्ट्र आणि हिंदी, हिंदी काय भाषा नाही का? हिंदी कुठली भाषा आहे माहीत आहे ना? हां? आणि आम्ही खूप सगळ्या स्टेटचे माणसं आम्ही एकत्र आहोत आणि बोलतात कुठले? हिंदी सर्व. कारण हिंदी ही फौजमध्ये हिंदी बोलले गेले जाते आणि सोपी भाषा आर्मीमधले सगळे फौजी तीच बोलतात, कुठल्या कुठल्या स्टेटचे असतात. पण आमची मुलं जेवढी आहेत ना ते आर्मीमध्ये शाळा शिकतात, ते सगळे हिंदी इंग्लिशच बोलतात. किती मराठी माझेच नाही इथले सर्व. तर तुम्ही पण समजून घ्या, पहिल्यापासून बघताय. आणि काही काही लोक असे तुमच्या मनात येत असेल ना तर तुम्ही काढून घ्या मनातनं, अजिबात ठेवू नका असं काही. माझ्या मुलांना येतं मग आम्हाला काही म्हणजे संस्कृती भाषा होता, संस्कृती आपण कुठं आम्ही म्हणतोय की संस्कृती भाषा नाही आपली, ती आम्ही मान्य करत नाही, आपण बोलत नाही. आम्ही दोघं बोलतोयच की, आम्ही कुठं सोडलेली आहे. आ राग येऊन देऊ नकोस. काय राग येण्याचा प्रश्नच नाही. उगाच ती डिवचून म्हणजे राग त्याच्यात असा येईल, तुम्हाला मी बोलले तर तुम्ही असं का बोलताय बरं मला? माझी मुलं जे येतील ती बोलतील, तुम्हाला राग येणार का नाही? येणार का नाही? येणार ना. मग मला तो राग आला की मला म्हणते की काय मोठीपणा, हिंदी बोलण्यात काय मोठीपणा मिळतो? लाज वाटू द्या जरा, आपल्या जिभेला हाड नाही तर उचलली की टाळ्याला लावू नका. काय मोठीपणा, मोठीपणासाठी माझ्या मुलांना मी शाळेत टाकलंय, मोठीपणासाठी इकडची मुलं सर्व बोलतात का? आईबापांनी त्यांना म्हणजे मोठीपणा भेटते बाबा बोला, असे आहेत का? हे आपलं जी विचार आहेत ना, भुसा भरलाय आपल्या डोक्यात, काय अशा आहेत व्ह्यूवर नुसतं घाणी घाण करायला जातात, तसल्यांना ही माझी उत्तरं आहेत की मोठीपणा. ह्याच्यासाठी मला राग आला, मी स्पष्ट बोलते त्यात काय आहे? मला ह्याच्यासाठी राग आला की मोठीपणा भेटते का? अरे बाबा मोठीपणा असली नसली, आम्ही मोठीपणा केले माझ्या घरात, माझी मुलं केली आणि काय केलं तरी माझ्या घरात आम्ही दिखावा केला दुसऱ्यासारखा. एवढा असूनही माझं बघताय ना, विश्वास ठेवून काय काय मी करून घेतलेलं आहे, माझ्या जीवाचा हाल काय चालू आहे, एवढा असूनही माझं कधी तुम्ही बघितलंय दिखावा बघताय का? जसे आहेत तेच कपड्यावर मी आहे, जसे आहेत माझ्या मुलं त्याच कपड्यावर, जसे आहे माझ्या घरातले तसेच व्हिडिओ. मी दिखाव्याचा कुठला माझा व्हिडिओ आहे तुम्ही दाखवून द्या <coughs> की व्ह्यूजसाठी करते, या घरातला दिखावा करते, या बाहेरचा दिखावा करते. मी जशी आहे तशी दाखवते. दुसऱ्यासारखं मीही घेतलं, मीही तिथं गेले, मीही आणलं, ही ते केलं, मी करते का? आपलं बाई दिखावा त्याला म्हणतात की बळण होऊन हे ते आपलं नाही. आपण सिंपल माणसं, आपण आहे तशीच. आपली मोठीपणा आपल्याला आवडत नसते आणि कुणी केलेलं माणसं सुद्धा आपल्याला आवडत नसते. त्यासाठी ना त्यांच्या ह्याचा व्हिडिओतले उत्तर सगळे जी हेटर आहेत ना, म्हणजे त्यांना मनात ती भुसा भरलाय ना, जसं की नाही असं तसं काही आपण म्हणलो तर आपल्या मनानं नसतं ना. जग आता चालतंय तर आपण तिथं नाही तसं तसं नाही तर असं झालं, आपल्या मनावर चालतंय का? जो चालवणारा तो व्यवस्थित तर त्याच्या मनाला येईल तसं तो चालवतोय, तसंच असतं. आता तुमच्या घरात काय चाललंय काय नाही मी बघा येत नाही, ठीक आहे. आणि माझ्या घरात काय चाललंय काय नाही हे तुम्ही व्हिडिओमधनं बघताय, त्यामुळं ना मी तुम्हाला काय बोलू शकत नाही, कारण मला पहिल्यापासून वळणच नाही तसं. आम्ही एखाद्याला खालीपणा दाखवायचा या कुणाला काय उलटं बोलायचं हे नाही, असं आम्ही कधीच नाही. पण मग मी हेच म्हणते का माणसांच्या बसून बसून का किडं डोक्यात वळवळतेत का काय, की एखाद्याला काय बोलायचं काय नाही विचारच करत नाही. तर हिंदी बोलण्याचं मला काही तुम्ही बोलता प्रत्येक, आज एक नाही प्रत्येक व्हिडिओवर कमेंट येते, ताई मुलांसोबत हिंदी बोल ना तू, सॉरी मराठीमध्ये बोल ना, हिंदी का बोलतेस? प्रत्येक वेळा येते, मी काय उत्तर देते का? ही नॉर्मल गोष्ट आहे ताई, तुमचं मनात आहे की मराठी बोलावं म्हणून तुम्ही बोलताय म्हणून मी नॉर्मल पद्धतीने घेऊन चालते. मग मोठीपणा माझ्या मुलांवर काय आलं ना तर मला लय राग येतो, मला बोला काही पण, आणि मला पण का बोलणार? आम्ही कुणाच्या आध्यात मध्यात नसतो, आम्ही कुणाला काही उत्तर देत नसते, कुणाला आम्ही शिवीगाळ करत नसतो, कुणाचं काही आम्ही घेतलेलं नसतं, मग आपण बोलून का घ्यायचं? म्हणून का नाही माझ्या मुलांना कोणी बोललं ना मला लय राग येतो. आणि ही मोठीपणा तुम्हाला ताई मी नॉर्मल गोष्ट आता बोललेली काही लोकांना आता हे माझा व्हिडिओ सुद्धा वाईट असा म्हणजे लागल ना जीवाला की किती हे न बोलले, नुसतं मी नॉर्मल पद्धतीत बोलले तुम्हाला तरी तुम्हाला आज राग येईल माझा व्हिडिओ बघून. तर तुम्ही विचार करा मग मला कसं वाटत असेल, आम्ही कसल्या ह्याच्यातून चाललोय अवस्थेतून, ते पण बघत नाहीत लोक, बळण बळण हे करतात. तर चला मला काही राग नाही, पण मोठीपणा वगैरे मला काय टॉर्चर केलं की मी मी आलीच बघा म्हणायचं असं. तुम्ही हिंदीत बोल मराठीत बोल असं म्हणा, मी नॉर्मल गोष्टीत घेते, पण जे जे नाही माझ्या ह्याच्यात तर ती गोष्ट बोलले तर माझं डोकं लई फिरतं खरंच. चलो बाय करतो. तर गाई आता खावा बनवत आहे तिची ती हो का बसलेली आहे. तर चला आता सोनू उठलेला आहे, काळजी घ्या आणि एन्जॉय करा. आपल्या आयुष्यातले हे चांगले चांगले दिवस आहेत म्हणायचं, एन्जॉय करून घ्या. गणेश चतुर्थी बाप्पाला बघायला जावा, बाप्पा बघून या. तिथं हाय ठेवले गणेश, गेल्या वर्षी मी गेली होती ना तिथंच आहे. जाते सोनू जातो रोज डेली, मलाच होईना झाले, बघते मी जायचं कधी ते नक्की सांगेन. धन्यवाद, काळजी घ्या, बाय बाय.